पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा इचलकरंजी प्रेस क्लब ऑफ आणि श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करत बळी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना निवेदन देऊन कठोर कारवाईची मागणी केली. इचलकरंजीतील बांगलादेशी आणि पाकिस्तानी प्रवासी शोधमोहीम घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. इचलकरंजी पत्रकार कक्ष येथे झालेल्या निषेध सभेत अध्यक्ष अतुल आंबी यांनी अतिरेकी हल्ल्याचा निषेध आणि श्रद्धांजलीचा ठराव मांडला. प्रास्ताविक इराण्णा सिंहासने यांनी केले. पत्रकार रामचंद्र ठिकणे, धर्मराज जाधव, अभिजित पटवा यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद, संजय कुडाळकर, संजय खुळ, ऋषिकेश राऊत, अरुण वडेकर, सुनील मनोळे, महेश आंबेकर, संदीप जगताप, अमर चिंदे, शरद सुखटणकर, संभाजी गुरव, सुभाष भस्मे, अनिल दंडगे, बसवराज कोटगी, संदीप बिडकर, बाबासाहेब राजमाने, डॉक्टर पांडुरंग पिळणकर, अजय काकडे, विजय चव्हाण, उत्तम पाटील, सॅम संजापुरे आदी पत्रकार उपस्थित होते.